नमस्कार, केदार पूजा प्रवास चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
सज्जनगड प्रवासाच्या मागच्या आपल्या पहिल्या भागामध्ये आपण भोरच्या फाट्यापर्यंत पोहोचलो होतो. चला तर मग तिथून पुढचा प्रवास सुरू करूयात आणि बघूयात आपल्याला काय काय बघायला मिळतंय.
शिरवळची नदी क्रॉस करून पुढे आलं की शिरवळ गाव लागतं, शिरवळ गावाची पाटी लागते आणि त्याच्या थोडंसं पुढे आल्यावरती श्रीराम वडेवाले म्हणून आहे, बेस्ट वडापाव श्रीराम डायनिंग हॉल असं जे लिहिलेलं दिसतंय. इथेही तुम्ही वडापाव खायची ज्यांना हौस आहे ते या श्रीराम वडापावला थांबू शकता. सुंदर दृश्य समोरचं बघू शकता, संपूर्ण डोंगर आहेत. या डोंगरामध्येच पुढे खंबाटकी घाट आहे. पण खंबाटकी घाटात चढण्यापूर्वी आम्ही नाश्त्यासाठी थांबणार आहोत. थांबलो की तुम्हाला दाखवतो. इथे विठ्ठल कामतचा बोर्ड एक दिसतो आहे. मागच्या वेळेला आम्ही कोकणात जाताना या विठ्ठल कामतमध्ये नाश्त्यासाठी थांबलो होतो. विठ्ठल कामतचा बोर्ड 3 किलोमीटर पुढे म्हणून इथे लिहिलेलं आहे. आता इथे विठ्ठल कामत आपल्या डाव्या हाताला आहे. आता तुम्हाला दिसेल विठ्ठल कामत. विठ्ठल कामतचा बोर्ड दिसलेला आहे समोर, तुम्ही एकदम बघू शकता. विठ्ठल कामत लेफ्ट साईडला ॲरो दाखवलेला आहे आणि समोर पुढे खंबाटकी घाट चालू होतो, त्याच्याबरोबर अलीकडेच हे विठ्ठल कामत हॉटेल आहे. आम्ही खरं तर मिसळ किंवा वडापाव खायचं ठरवलेलं होतं, पण आता विठ्ठल कामत दिसलंय तर विठ्ठल कामतलाच आम्ही नाश्ता करायला थांबतो आहोत. इकडे असा बोर्ड आहे आणि त्याच्याबरोबर समोर विठ्ठल कामत हॉटेल आहे. आज गर्दी आहे, रविवार असल्यामुळं गर्दी खूप आहे. पार्किंग फुल झालेलं दिसतंय बहुतेक. बघूया आत गेल्यावर आता तुम्हाला दाखवतो आम्ही काय ऑर्डर करतोय. हा आम्ही ऑर्डर केलेला वडापाव आलेला आहे. दोघात एक एकच वडापाव आम्ही खाणार आहोत. हा बघा, चिन्मय वडापावचा आनंद घेत आहे विठ्ठल कामतमधल्या. आता आमचा नाश्ता झालेला आहे, व्यवस्थित पोट भरलेलं आहे. आम्हाला वडापावमध्येच पोट भरलेलं आहे आमचं. आणि चहा घेऊन आता आम्ही निघालो आहोत पुढच्या मार्गाला. आता लगेचच खंबाटकी घाट सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही खंबाटकी घाटाचा आनंद घ्या. आता आपण घाट चढायला सुरुवात केलेली. आपण समोर बघू शकता हा जो रस्ता दिसतोय डोंगराच्या मध्यभागी, या डोंगराच्या रस्त्यावरनं आपल्याला संपूर्ण हा डोंगर चढून वळणावळणाने आपल्याला त्या डोंगरांच्या मध्ये इथे या डोंगरांच्या मध्ये इथे जी गॅप दिसते या गॅपमधनं आपल्याला पलीकडे जायचंय, म्हणजे आपला घाट संपतो तिथे.
आजपासून सकाळच्या प्रवासात आपल्याला गाडीने 13.3 ॲव्हरेज दिलेलं आहे.
कारण आपण थांबत थांबत बराच वेळ मी शूटिंग करेपर्यंत चिन्मय गाडी ऑन ठेवून थांबलेला आहे, त्यामुळे एवढं कमी ॲव्हरेज देतोय. नाहीतर नॉर्मली गाडीनी 18-19 तर कमीत कमी द्यायला पाहिजे होता ॲव्हरेज. पुण्याकडून साताऱ्याला जाताना साताऱ्यामध्ये जाण्यासाठी 2-3 रस्ते आहेत. त्यातला जो पहिला साताऱ्यामधली एंट्री आहे त्या रस्त्याला आम्ही जात आहोत. पहिलाच एक्झिट सर्व्हिस रोड आम्ही घेतो आहोत. तो समोर आपल्याला जो ब्रिज दिसतोय त्या ब्रिजच्या खालून उजवीकडे वळलं की आपण सातारा गावाकडे जातो. पुढचा रोड जो आहे काही किलोमीटरचा तो सिंगल रोड आहे, म्हणजे टू वे ट्रॅफिक असलेला रोड आहे. पण सज्जनकडे जायला आम्हाला मॅप हा रस्ता दाखवतोय, म्हणून आम्ही ह्या रस्त्याने चाललोय. आता आम्ही साताऱ्याच्या मुख्य चौकात आलेलो आहोत. समोर तुम्हाला रजताद्री हॉटेल दिसतं आहे. या रजताद्री हॉटेलच्या समोर जे सर्कल आहे त्या सर्कलला फेरा मारून जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि भगवा झेंडा दिसतोय त्याला फेरी मारून आपल्याला उजव्या हाताला जायचंय. तिकडे सज्जनगडची दिशा आहे. चंदूकाका सराफ, तनिष्क त्याच्या शेजारी आणि त्याच्या शेजारीच रजताद्री हॉटेल आपल्याला दिसतंय आणि आपल्याला जायचंय इकडे. हा रस्ता सज्जनगडच्या दिशेला जातो.
आता आपण अशा ठिकाणी उभे आहोत की इकडे डावीकडे या बोगद्यातून पुढे गेलं तर सज्जनगडचा रस्ता आहे आणि इकडे उजवीकडे गेलं तर कासलेकला जायला रस्ता आहे किंवा इकडून पुढे गेलं तर कासलेक लागतं. कास पठार जागतिक ठिकाण आहे जिथे वर्षातनं एकदा सीझनला फुलं असतात ते ठिकाण आहे. आणि तसंच पुढे गेलं तर आपण बामणोलीला जातो आणि बामणोली मार्गे आपण बामणोलीला वॉटर स्पोर्ट्स आहे आणि तिकडून आपण तापोळ्या मार्गे तापोळ्याला सुद्धा जाऊ शकतो, महाबळेश्वरला जाऊ शकतो. हा इकडचा एक रस्ता फेमस आहे पर्यटकांसाठी, हे पण चांगलं ठिकाण आहे. पण आता आपल्याला या बोर्डावर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ह्या बोगद्यामधून सज्जनगडला जायचं आहे, तर सज्जनकडे आपण आता प्रस्थान करूयात.
आता आम्ही सज्जनगडच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. सज्जनगडचा घाट जो आहे अतिशय छोटासा घाट आहे. हा सिंगल रस्ता आहे आणि घाट सुद्धा सिंगल रस्ता आहे. घाटात चढायला फारसा काही वेळ लागत नाही. छोटासा घाट पार केला की आपण थेट सज्जनगडच्या पार्किंगमध्ये पोहोचतो. आता समोर जो दिसतो आहे आपल्याला बरोबर समोर स्क्रीनमध्ये तो बरोबर सज्जनगड आहे आणि ह्या सज्जनगडावरती आपल्याला जायचंय. तिथे अर्ध्या वाटेत जाण्यापर्यंत पार्किंग आहे, म्हणजे त्याच्या डोंगराच्या अर्ध्या लेवलला साधारण पार्किंग आहे आणि पुढे आपल्याला पायऱ्या चढून जावं लागतं. साधारण 750 पायऱ्या आहेत. आता आपण पार्किंगमध्ये जाऊयात. आमच्या या सज्जनगडच्या ट्रिपचे व्हिडिओ हे जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट अवश्य करा. आपले लाईक्स आणि कॉमेंट आम्हाला जास्त मदत करणार आहेत. हे व्हिडिओ आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याला मदत करणार आहेत, त्यामुळे लाईक आणि कॉमेंट अवश्य करा. आमच्या चॅनलची नोटिफिकेशन अजून जर आपण ऑन केलेली नसतील तर कृपया नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ही आपल्याला विनंती आहे. आता सज्जनगडची पाटी तुम्हाला एक दिसेल, मध्ये एक वाय फाटा लागतो, आपल्याला उजवीकडे जावं लागतं. जिथे उजवीकडे जायचंय तिथे तुम्हाला सज्जनगडकडे म्हणून समर्थ सेवा मंडळाची पाटी दिसेल. या उजव्या बाजूच्या रस्त्याने जायचंय. पुढे गेल्यावर आपल्याला ठोसेघरचा फाटा लागतो. तो ठोसेघरचा फाटा आला की मी तुम्हाला सांगेन. हा आपण सज्जनगडचा छोटा घाट आहे, त्या घाटातनं चाललेलो आहोत. थोडी वळणं आहेत, छोटाच घाट आहे, फार मोठा नाहीये, पण सुंदर दृश्य दिसतात आजूबाजूला आपल्याला. हा घाट चढताना सुद्धा खाली दरी दिसते आणि समोर डोंगरांची रांग दिसते आपल्याला.
हॅलो,
हा, आलात का वरती?
घाटात आहे.
नाही अजून घाटात आहे,
बर.
आम्हाला यायला वेळ लागेल अजून. तुम्ही बसा शांत, आम्ही वर आलो की फोन करतो तुम्हाला.
हो चालेल, म्हणजे मी तुला सांगते, देवळाच्या हॉलमध्ये आहोत आम्ही.
आम्ही जरा आम्ही शूटिंग करत करत येतोय, त्यामुळे आम्हाला जरा वेळ लागतोय.
बर.
आलो की वर फोन करतो.
चालेल या.
आता आपण अशा ठिकाणी आहोत, आपण इकडून आलो आहोत. इकडून जर आपण असं आलो, ह्या असं एक ठिकाण आहे. इकडे उजवीकडे वरती सज्जनगडला रस्ता जातो आणि जर आपण ह्या बाजूला गेलो तर हा रस्ता ठोसेघरला जातो. पावसाळ्यामध्ये पावसाळ्याचा पूर्ण सीझन आणि पावसाळा संपल्यानंतरचे 2 महिने ठोसेघरला एक मोठा धबधबा आहे आणि तो धबधबा बघण्यासाठी खूप पर्यटक येतात त्या ठिकाणी. तर तुम्ही सज्जनगड, कासलेक, कासपठार, बामणोली, त्यानंतर हे ठोसेघरचा धबधबा, हे सगळं क्लब करून एक ट्रिप तुमची प्लॅन करू शकता. हा पुन्हा एकदा सांगतो, इकडं उजवीकडे गेलं तर सज्जनगडकडे जातो आणि इकडे डावीकडे गेलं तर ठोसेघरला जातो रस्ता.
आता आपण सज्जनगडच्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता आपल्याला पार्किंगमध्ये गाडी पार्क करून घाट चढायला नाही सॉरी पायऱ्या चढायला सुरुवात करायची आहे. आता आम्ही पे अँड पार्कमध्ये गाडी लावलेली आहे आणि आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात करायची आहे. पण मला माहीत नाही आहे की मला वरती किती शूटिंग करायला मिळेल आणि किती उभं राहून बोलायला मिळेल, त्यामुळे इथेच पार्किंगमध्येच थांबून मी तुम्हाला सज्जनगडाविषयी काही माहिती देणार आहे. जस्ट ही माहिती टाईप केलेली आहे, तुम्हाला वाचून दाखवतो फक्त. सुंदर माहिती आहे, थोडीशीच आहे पण खूप सुंदर माहिती आहे, म्हणून इथेच शांतपणे तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि मग आपण प्रत्यक्ष पायऱ्या चढायला सुरुवात करूयात. सज्जनगडची माहिती. प्रतापगडाच्या पायथ्यापासून सह्याद्रीची एक उपरांग शंभू महादेव या नावाने पूर्वेकडे जाते. या रांगेचे 3 फाटे फुटतात. त्यापैकी एका रांगेवर समर्थ रामदासांच्या वास्तव्याने व समाधीने पावन झालेला सज्जनगड उर्फ परळीचा किल्ला वसलेला आहे. सातारा शहराच्या नैऋत्येस अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर उरमोडी उर्फ उर्वशी नदीच्या खोऱ्यात हा दुर्ग उभा आहे. या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने 11व्या शतकात केली होती. 2 एप्रिल 1663 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. शिवाजी महाराजांच्या विनंतीवरून समर्थ रामदास स्वामी गडावर कायमच्या वास्तव्यासाठी राहायला आले होते. शेवटची काही वर्ष त्यांच्या जीवनातील काही वर्ष रामदास स्वामी सज्जनगडावरती राहिले होते. तेव्हापासून ह्या किल्ल्याचे नाव सज्जनगड असे झाले. पुढे राज्याभिषेकानंतर इसवी सन 1679 पौष शुक्ल पौर्णिमेला शिवाजी महाराज स्वतः सज्जनगडावर समर्थांच्या दर्शनास आले होते. समर्थ रामदासांच्या निर्वाणापूर्वी म्हणजे 18 जानेवारी इसवी सन 1682 रोजी गडावर श्री रामाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. या राम, सीता व लक्ष्मणाच्या पंचधातूंच्या मूर्ती तंजावरच्या एका अंध कारागिरास दृष्टी देऊन त्याच्याकडून करवून घेण्यात आल्या होत्या. पुढे 22 जानेवारी इसवी सन 1682 मध्ये रामदास स्वामींनी देह ठेवला. यानंतर पुढे 21 एप्रिल 1700 मध्ये फतेउल्ला खानाने सज्जनगडास वेढा घातला. इसवी सन 1700ला सज्जनगड मोगलांच्या ताब्यात गेला व त्याचे नैरस सातारा म्हणून नामकरण झाले. इसवी सन 1709 मध्ये मराठ्यांनी पुन्हा हा किल्ला जिंकून घेतला आणि 1818 मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या हाती पडला. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3000 फूट उंच आहे, तर पठारापासून 1000 फूट उंच आहे. किल्ल्याचा आकार शंखाकृती आहे, तर याचा परीघ 1 किलोमीटरहून अधिक आहे. पश्चिमेस खेड चिपळूण, उत्तरेस महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, दक्षिणेकडे कळंब, ईशान्येला सातारा शहर व अजिंक्यतारा किल्ला आहे. आता गडावर पाहण्यासारखी ठिकाणं कोणकोणती आहेत त्याची थोडीशी माहिती बघूयात.
गडावर शिरताना लागणाऱ्या पहिल्या दरवाजाला छत्रपती शिवाजी महाराज द्वार असे म्हणतात. हे द्वार आग्नेय दिशेस आहे. दुसरा त्याच्या पुढे असलेला दरवाजा पूर्वाभिमुख असून त्याला समर्थ द्वार असेही म्हणतात. आजही हे दोन्ही दरवाजे रात्री 9 नंतर बंद होतात. दुसऱ्या दारातून शिरतानाच समोर एक शिलालेख आढळतो व किल्ल्याचा नकाशा सुद्धा लावलेला आहे. ज्या पायऱ्यांनी आपण गडावर प्रवेश करतो त्या पायऱ्या संपायच्या अगोदर एक झाड लागते. या झाडापासून एक वाट उजवीकडे जाते. या पायवाटेने 5-6 मिनिटे पुढे गेल्यावर एक रामघळ लागते. ही रामघळ समर्थांची एकांतात बसण्याची जागा होती. गडावर जाणारे फारच थोडे लोक या रामगळीकडे जातात. 99% लोक या रामगळीकडे जात नाहीत. पुढे गडावर प्रवेश केल्यावर डावीकडे समोरच घोड्यांना पाणी पाजण्यासाठीचे घोडाळे तळे दिसते. घोडाळे तळ्याच्या समोरच अंगाई देवीचे मंदिर आहे. ही देवी समर्थांना चाफळच्या राममूर्तीबरोबरच अंगापूरच्या डोहामध्ये सापडली होती. अंगाई मंदिरापासून पुढे छोटीशी बाजारपेठ आहे आणि आणखी पुढे गेल्यावर श्रीधरकुटी, समर्थ सेवा मंडळ कार्यालय, त्याच्यासमोर पिण्याच्या पाण्याचे तळे आणि त्याच्या मागेच भक्तनिवास आहे. आणखी पुढे गेल्यावर प्रत्यक्ष मंदिराची कमान लागते. गडावरील प्रमुख आकर्षण म्हणजे श्री स्वामी समर्थांचा मठ, समर्थ रामदास स्वामींचा मठ, श्री रामाचे मंदिर, त्याच्या शेजारी असलेलं शेजघर व पठारावरील धाब्याचा मारुती ही आकर्षणं आहेत. समर्थ रामदासांच्या निर्वाणानंतर संभाजीराजांच्या सांगण्यावरून भुयारातील स्मारक व त्यावर श्री रामाचे मंदिर उभारले गेले. मंदिरालगतच अशोकवन, वेण्णाबाईचे वृंदावन, ओवऱ्या, अक्काबाईचे वृंदावन आणि समर्थांचा मठ या वास्तू आहेत. जीर्णोद्धार केलेल्या मठात शेजघर आहे. त्यामध्ये समर्थ काळातील पितळी खुरांचा पलंग, तंजावर मठाच्या मेरुस्वामी यांनी समर्थांना प्रत्यक्ष पाहून काढलेले चित्र, समर्थांची कुबडी, गुप्ती, दंडा, सोटा, पाण्याचे दोन मोठे हंडे आहेत. कल्याणस्वामी गडाच्या पायथ्यावरून समर्थांसाठी हे हंडे भरून पाणी आणत असत. याशिवाय या शेजघरात पाणी पिण्याचा मोठा तांब्या, पिकदाणी, बदामी आकाराचा पानाचा डबा, वल्कले व प्रताप मारुतीची मूर्ती आहे. इथे एक गुप्ती सुद्धा आहे आणि या गुप्तीमध्ये लांब तलवार, धारदार तलवार सुद्धा आहे. राममंदिर व मठ यांच्या दरम्यान असलेल्या दरवाजाने पश्चिमेकडे गेल्यास उजव्या हातास एक चौथरा व त्यावर शेंदूर फासलेला गोटा आहे. त्यास ब्रह्मपिसा असे म्हणतात. या ब्रह्मपिसाची एक विशेष कहाणी आहे. पुढे गडाच्या पश्चिम टोकावर एक मारुती मंदिर आहे, त्यास धाब्याचा मारुती असे म्हणतात. हे मारुती मंदिर पठारावरती गडाच्या एका कोपऱ्यामध्ये आहे. समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने या गडास सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले आहे. गड चढण्यासाठी पायऱ्या आहेत. अर्ध्या वाटेवर समर्थ शिष्य कल्याण स्वामी यांचे मंदिर आहे. पुढे गेल्यावर एका बाजूस मारुतीचे व दुसऱ्या बाजूस गौतमीचे मंदिर आहे. किल्ल्याच्या दरवाजात श्रीधर स्वामी यांनी स्थापन केलेल्या मारुती व वराहाच्या मूर्ती आहेत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बुरुजाजवळ अंगाई देवीचे मंदिर आहे. अंगाई देवीचे मंदिर श्री स्वामी समर्थ रामदास स्वामींनी बांधले होते. इथे लिहायचं राहिलंय, पण गडाच्या पायऱ्या चढताना आपल्याला समर्थांनी स्थापन केलेले जे 11 मारुती आहेत त्यांच्या प्रतिकृती पायऱ्यांच्या बाजूला दोन्ही बाजूला केलेल्या आहेत. ह्या 11 मारुतीचं दर्शन पण आपल्याला पायऱ्या चढत असताना होतं.
पुढे सके 1603 माघ नवमी सन 1682 मध्ये रामदास स्वामींनी समाधी घेतली, म्हणून या तिथीला दासनवमी असे म्हणतात. समाधीवर राममूर्ती बसवून त्यांच्या शिष्यांनी देऊळ बांधले. राममंदिराच्या सभामंडपात सिद्धिविनायक व हनुमानाची मूर्ती आहे. मुख्य मंदिरात राम, लक्ष्मण व सीता यांच्या पंचधातूच्या मूर्ती आहेत. जवळच समर्थांची धातूची मूर्ती आहे. राम मंदिराच्या खाली भुयारामध्ये समर्थांचे समाधीस्थान आहे. समाधीमागील कोनाड्यात पितळी पेटीत दत्तात्रेयाच्या पादुका ठेवलेल्या आहेत. मंदिराबाहेर एका कोपऱ्यात मारुती आहे, दुसऱ्या कोपऱ्यात समर्थ शिष्या वेण्णा हिचे वृंदावन आहे. मंदिरापुढे उत्तर बाजूस आणखी एक शिष्या अक्काबाई हिचे वृंदावन आहे. माघवद्य प्रतिपदा ते नवमी या काळात दासनवमीचा उत्सव गडावरती साजरा केला जातो. गडावर मंदिरांमध्ये छायाचित्रण करायला अनुमती अजिबात नाही, तरीही यातील काही ठिकाणे मी पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण सज्जनगड प्रवासाच्या दुसऱ्या भागात इथेच थांबणार आहोत व पुढील तिसऱ्या भागामध्ये प्रत्यक्ष गडाच्या पायऱ्या चढायला आपण सुरुवात करणार आहोत. आपल्याला विनंती आहे की आमचा हा माहितीपूर्ण प्रवास आपल्याला आवडला असेल तर कृपया आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंटमध्ये आमच्यासाठी सूचना लिहा, व्हिडिओ किमान 5 लोकांना तरी वैयक्तिकरित्या शेअर करा व केदारपूजा प्रवास या आपल्या चॅनलची नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. चला तर मग पुढच्या तिसऱ्या भागात प्रत्यक्ष पायऱ्या चढायला सुरुवात करूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना राम राम. जय जय रघुवीर समर्थ.